शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर टी ई टी परीक्षेची अंतिम उत्तरसूची पाहता येणार. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडून महाटीईटी दोन हजार चोवीस परीक्षेची अंतिम उत्तरसूची जाहीर करण्यात आली आहे. ज्या उमेदवारांनी परीक्षा दिली आहे, अशा उमेदवारांना परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर पी डी एफ स्वरूपात उत्तरसूची पाहावयास मिळणार आहे. महाराष्ट्र राज्य परिषदेमार्फत दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षण पात्रता परीक्षा पेपर एक व पेपर तीनची अंतरिम उत्तरसूची यापूर्वीच प्रसिद्ध करण्यात आली होती. या परीक्षेसाठी पेपर एक व पेपर दोनबाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत काही त्रुटी असल्यास विद्यार्थ्याकडून सोळा डिसेंबरपर्यंत परीक्षा परिषदेने आक्षेप मागवले होते. त्यानंतर आता अंतिम उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात आली आहे. परीक्षा परिषदेने टी ई टी परीक्षेतील पेपर एक आणि पेपर दोन गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्राची अंतिम उत्तरसूची प्रकाशित केली आहे. मराठी, उर्दू, हिंदी, बंगाली, कन्नड, तेलुगू, गुजराती आदी सर्व भाषांमध्ये अंतिम उत्तरसूची उपलब्ध करून देण्यात आली आहे. या अंतिम उत्तरसूचीबाबत कोणत्याही स्वरूपातले निवेदन, आक्षेप स्वीकारले जाणार नाहीत. महाटीईटी दोन हजार चोवीसची अंतरिम उत्तरसूची पाहण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. तिथे समोर दिसणाऱ्या महाटेट दोन हजार चोवीस अंतिम उत्तरसूची बघण्यासाठी तेथे क्लिक करा. या लिंकवर जाऊन तिथे तुमचा पेपर आणि विषय निवडावा लागेल. तुमचा पेपर आणि विषयावर क्लिक केल्यावर समोर तुम्हाला पी डी एफ स्वरूपात उत्तरसूची दिसेल. त्यानुसार उमेदवारांनी स्वतः लिहिलेले उत्तरे तपासून पाहू शकतात. टी ई टी परीक्षेची अंतिम उत्तरसूची जाहीर झाल्याने राज्यातील उमेदवारांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.